साऊथ इंडियन
हा.
ते काय इडली आणि हे खायचं काय?
साऊथ साऊथवाली सून
सांबार.
काय हो मामी?
आहे.
मामी बसायला ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये नका काढू.
अशी कुमारच्या पाठीच बसते.
हो.
हा.
हा, मग ते काय कुमारला हे करते काय? वा, उगाच कशाला काय पण. पापड तळलेत, तर भात बीत सगळं वाढलंय, जेवायची तयारी आमची सगळी चालली. मामा बोला ना, ह्यांचं चाललंय काय? आत बाहेर आत बाहेर करते नुसती.
त्याच्यापासून आली का आपल्याला काय कुठली कुठली का गरज नाही.
हा नको, काय करायचं ते इडली डोसा खायची नुसता.
नाही, त्याच्यापासून आली तिथं काय?
हे बघ, भाकरी. कुठं बसायचं मामा आता आपण? मामी व्हेजिटेरियन,
मामी इथं बसल, तू तिथं बस आणि पोरं इकडे बसतील.
आम्ही पण तिथंच बसतो.
बस इथं.
चल सरा कुठ तू
तो टेबल काढ.
हे टेबल काढ इकडं. आणि इथे मटण मस्त तरी आलेली आहे मटणाला. आता आम्ही जेवतो. आवाज कमी करा टीव्हीचा थोडा. पापड भात बीत वाढलाय.
भाजी मस्त आहे.
अरे इथे मामाची बिरड्याची भा-
आता झोपायचं.
नाही बा.
मामा
अरे माझ्या घरी एक दिवस झोप.
ओ मा, हे घ्या बिरड्याची भाजी मामीची ठेवा तिकडं.
मी एक मी एकटा येईल आता. मी आता आहे ना म्हाताऱ्या म्हातारीला बघायला आहे ना आणि महिन्यात एकदा येणार.
नाही ना, आता बसा इथं राहा सकाळचा. हा
पाप ए इशू पापड देते.
नाही झोपणार ना.
काय कूलर आहे सगळा काय
नाही नाही, आमच्या इकडे कूलर पण नाही, आम्ही गरीब माणसं.
<laughs>
तुझ्यासाठी आणला मी दोघांसाठी.
हो हो हो.
हा
आम्ही श्रीकांत श्रीकांतच्या बायकोसाठी आणला असतो.
त्याचे पाहिजे नवऱ्याने दिला आपल्या, आपण नाही आणलं.
हा
ये.
पाणी बंद करेगा तो क्या करेगा?
पाणी बंद करेगा पा मोदीने पाकिस्तानच
पाणी तर बंद केलं मोदीने. अरे पाणी बंद केलं सर, लाईट बीट बंद होईल त्याची पाकिस्तानची.
वगराला घ्यायला पाहिजे होतं ना,
हं?
अरे
डॅडी इंडियामध्ये हमला झाला.
हा
इंडियामध्ये नाही.
इंडियामध्ये
अजून काय द्यायचंय? जेवण तयार आहे. मटणाचा रस्सा, कोथिंबीर आहे. मटणाचा रस्सा, कांदा, लिंबू आणि भात.
दे
एक फोटो काढा. आणि मामाला पण वाढते लगेच. मामा पापड, कांदा, लिंबू, एकच पापड.
एक एक वापर म्हणा, दोन नाही. हम्म.
आणि आम्ही आता जेवायला बसलोय.
तुझ्या पोराला दे पहिला.
गौरवला नुसता रस्सा खाणार गौरव. या जेवायला.
नाही तो तो पा- रस्सा खातोय, श्रीखंड खातोय.
आम्ही जे जेवायला बसलोय आता.
हा हा.
चिकन म्हणजे
श्रीखंड श्रीखंड श्रीखंड.
बोल.
दाखव.
अरे श्रीखंड पुरी आपण खातो ते रे.
ते पुरी.
मामी आमची व्हेज आहे ना, मग मामीसाठी श्रीखंड आणलाय आम्ही.
दाखव.
आम्ही मालकरी.
अरे माळकरी मामी.
बस बस बस.
मी पण खाईन.
आणि मामाला मटण आणि चुलीवरची भाकरी अशी वाढत आहे. भाकरी मोडत नाही, असंच हे
बाबा जेवले की?
मग जेवून
करतोय.
कुठे गेले?
इकडे बसले बाहेर.
झोपले का?
बाबा कधीच जेवले, बाबांना कधीच जेवायला दिला. गौरव तुला डिश आण. गौरवला देते याच्यामध्ये. गौरव आहे ना आमचा, दोघ पण पोरं माझी हे खात नाहीत, नाही खात.
हा, तो सास सासू सासरा आहे ना,
मला नाही आवडत मटण.
हा
चांगला आहे ना.
तुम्हाला ताट आहे काय?
हाय हाय, तो बघा तुम्हाला डाळ डाळीचा हे गेलाय. या जेवायला आम्ही जेवतोय आता. मामीने काही पहिले तर मी हातानेच हे केला, मामी
पण काय नाही. हं.
ये ये भाजी.
वाढला.
देऊ काय पडले तसं? नाही घे.
हे बघ,
नको झालाय.
मामी मीठ द्या.
ह्याच्यात आहे बघ.
मीठ कमी जा असेल बघा. ही भाकरी गौरधर, कांदा,
गौरी,
ताट आहे, हा घे ताट. या जेवायला. मामाला चटका लागला, चटका.
डॅडी सिलेंडरने ब्लास्ट केला.
विशू ये तू इथे माझ्याजवळ, आपण दोघं जेऊ ये.
मला बघायचे.
काय बघायचंय?
झोप बसायला.
मीठ आण रे गौरव थोडासा. आणि मामीला परत वांग बटाटे वांग्याची भाजी बनवली. <laughs> आ, तिखट लागला.
पाणी दे, पाणी दे. आणू काय तांबे आणू काय?
या जेवायला.
नको येऊ.
नको येऊ, जेवायला या आता सर्वजणांनी.
हा.
असं नसतं करायचं, ते थोडी येणार आहेत मोबाईल मधून जेवायला.
आले असे हात काढते.
आता आम्ही जेवतो. कांदा, लिंबू, पापड उडदाचे आणि हे भाकरी.
मला मान
मामी तुम्हाला, मामी भाकरी घे पहिली तुम्हाला.
अजून एक बाटली आहे, दोन बाटल्या.
तिथं इथं मशालाचा हात लागायला.
मी काय होईल नाही एवढी.
एवढी बुईन नाही काय?
मार नाही घातलं का?
<laughs>
हं?
माळ नाही घातली मामीने
माल बिल नाही. मामाने माल मला खालून दिली नाही.
का? मग मामाला खाया खायला कोण देणार? मामाने माळ नाही घालून दिली. मामी बोलते माळ म्हणजे माळ घातली ना ती का नॉनव्हेज
माल म्हणजे
देवाची असते, देवाची.
खाय देवाची असते, मग ते खायचं नसतं.
श्रीखंड श्रीखंड खा.
तिकडनं आणलं काय?
हे करायला
चांगलं आहे.
मला एकच समजलं नाही, एवढी एवढा मोठा पर्यटन स्थळ आणि सिक्युरिटी नव्हती.
हो.
ही वाटी घेऊ काय?
आम्ही पण जम्मू काश्मीरला गेलो ना, ते
आता आम्ही जेवतोय, या जेवायला. आता वाजले, उशीर झालाय, आता जेवेपर्यंत उशीर होईल.
तू कुठे पाहिजे ना.
मनसरला होतो आम्ही, दोन तीन ठिकाणी गेलो, सिक्युरिटी नव्हती वैष्णोदेवी सोडून.
किचनचं सगळं आवरलंय आणि आता आम्ही हे करतोय. आता जेवतो आम्ही आणि मग
डॅडी, वैष्णोदेवीला लय सिगरेट होती
वैष्णोदेवीला पण तुम्हाला काय श्रीखंड हवं होतं? देऊ का?
ते गौरवला श्रीखंड दे असलं पाहिजे असलं तर.
देऊ काय?
श्रीखंड आणलंय मस्त श्रीखंड. ते बघा
मला पाहिजे.
झोपलं नाही.
श्रीखंड आणलंय. आणि इथे रस्सा घेतलाय, कांदा.
आहे का नॉनव्हेज?
तो ताट दे.
चला
माझी बॉटल.
बस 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 बस.
तुला ती डिश घे त्याच्यावरची.
कसलं देऊ?
मामा, माझी बॉटल.
नको बॉटल.
तुला मला देऊ?
झाला तुझा?
हा हो चला बाय बाय. आता आम्ही जेवतो, फोन आलाय आणि हे करते. चला बाय बाय, या
तुला कोणाला?
बाबू बंद.
जेवायला.
अगं.